अनपेक्षित प्रेम भाग-नऊ. जसा अर्धा तास झाला तसा आकाश खाली आलेला होता आणि बघतो तर काय, पोलीस आलेले होते. त्यांनी सगळ्यांना ताब्यात घेतलेलं होतं आणि हवेलीतील एकच गोंधळ चाललेला होता. आकाशने त्या सगळ्या लहान सहान मुलींकडं पाहिलं. तीस एक मुली होत्या. त्यांना खराब वाटलं होतं. आज जर तुम्ही वेळेवर आलो नसतो तर तर पुढं काय झालं असतं या मुलींचं, याचा विचारही त्याला करवत नव्हता. पण मग मग अचानक त्याच्या लक्षात आलं की वेदू कुठेच दिसत नाही आहे. वेदू कुठं गेली? ती सापडली नाही का? ती याच्यातच नाही का? रघुने दिलेली माहिती बरोबर होती ना? अभि कुठे आहे? तो पण कुठं दिसत नाही आहे. आकाशने बाकी सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं आणि हवेलीतील इकडं तिकडं तो अभि आणि वेदूला शोधू लागला. त्याने त्याचा मोबाईल काढला. तो अभिला फोन लावणारच, तोच त्याला समोर अभि दिसला. अभि तेथेच हवेली बाहेर खाली पायऱ्यांवर बसलेला होता, तर वेदू त्याचा हात घट्ट पकडून बसलेली होती. खूप घाबरलेली दिसत होती ती. अभि तिच्या केसातून हात फिरवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. आकाश त्याच्याजवळ जाऊन थांबला. आकाश म्हणाला, अरे यार, तुम्ही इथे आहात? पूर्ण हवेलीमध्ये शोधलं मी तुम्हाला. अभि म्हणाला, हम्म, आतमध्ये खूप गोंधळ चालू होता ना, म्हणून वेदूला घेऊन बाहेर आलो. आकाश म्हणाला, घाबरलास का अभि? अरे आमची वेदूकडे बघ, किती हिंमतवाली आहे ती. ती कोणालाच घाबरत नाही. आकाश असा म्हणाला आणि वेदू हसायला लागली. आकाश म्हणाला, हे बच्चा, why are you crying? Vedu म्हणाली, आकाश अंकल, मी कोणाला घाबरत नाही, पण नंतर नंतर मला भीती वाटायला लागली होती. वेदू रडत रडतच बोलत होती. अभि म्हणाला, त्यांनी काही त्रास तर दिला नाही ना वेदू तुला? आणि तू येथे आली तरी कशी बाळा? वेदू म्हणाली, शाळा सुटल्यावर मी माझ्या मैत्रिणीची वाट बघत थांबलेली होती. मग मला एका कॅटचे क्यूट पिल्लू दिसले. मला वाटलं आपण तिला घरी घेऊन जाऊया. मी तिच्या जवळ गेली तर ती धावत सुटली. मी पण तिच्या मागे मागे पळायला लागली होती. पण थोड्या वेळाने मला ती कॅट कुठं दिसलीच नव्हती आणि मग मला मी कुठे आले ते पण कळलं नव्हतं. मला तिथून परत स्कूलकडे जाण्याचा रस्ता पण माहिती नव्हता. घरी कसं जायचं ते पण माहिती नव्हतं. मी चालता चालता पुढे आले. म्हटलं स्कूल तरी दिसेल, पण काहीच कळत नव्हतं की मी नेमकी कुठे आहे ते. नंतर मला भूक पण खूप लागली होती. माझा टिफिन मी शाळेतच खाल्लेला होता. ऊन पण खूप होतं म्हणून मी तेथेच एका झाडाखाली बसून राहिली. नंतर थोड्या वेळाने एक काकू माझ्याकडे आल्या. त्यांनी मला विचारलं की तुला भूक लागली आहे का? मी हो म्हणाले. तर त्या म्हणाल्या की चल माझ्यासोबत, मी तुला छान छान जेवायला देते. आणि मग मला त्या काकू तेथे घेऊन आल्या.
आकाश म्हणाला, बापरे, काय लोक असतात ना एक एक. हा प्रकार खूप भयंकर आहे. रोज अशा किती निरागस मुलींचा बळी जात असेल काय माहिती बाबा. अभि म्हणाला, मग त्यांनी तुला इथे जेवायला दिलं? वेदू म्हणाली, हो, जेवायला दिलं आणि मला इथे खूप फ्रेंड्स पण मिळाल्या. आम्ही दिवसभर खूप खेळलो. अभि म्हणाला, तू त्यांना म्हटलं नाही का की तुला घरी जायचं आहे म्हणून? वेदू म्हणाली, म्हटलं ना, तर त्या काकू म्हणाल्या की त्या मला रात्री माझ्या घरी सोडतील, पण आता ते आम्हाला दिल्लीला घेऊन चाललेले होते. का माहिती नाही. हवेलीच्या मागे मोठी गाडी पण उभी आहे. त्या गाडीने आम्हाला दिल्लीला पाठवणार होते. मी म्हटलं त्यांना की मला नाही जायचं दिल्लीला, तर माझ्याकडे कोणीच लक्ष देत नव्हतं आणि मी का जाऊ ना दिल्लीला? मला नाही जायचे. मला माझ्या आईसोबत राहायचे आहे, आजीसोबत राहायचे आहे. वेदू परत रडायला लागली होती. अभि म्हणाला, तुला कुठेही जायची गरज नाही वेदू, तू इथेच राहशील तुझ्या आईसोबत. चल आपण घरी जाऊया. अभिने वेदूला त्याच्या गाडीत बसवलं आणि ड्रायव्हरला तिच्याकडे लक्ष ठेवायला सांगितलं. तिला गाडीत बसवून अभि आणि आकाश परत हवेलीत आले. कमिशनर म्हणाले, thank you so much Abhi sir, तुमच्यामुळं आम्ही हे सगळ्यांना मुलींना वाचवू शकलो. अभि म्हणाला, हे तर माझं कर्तव्य होतं. तुमची सोबत नसती तर हे पण शक्य झालं नसतं ना. पण आता या मुलींचं काय करणार आहात तुम्ही? कमिशनर म्हणाले, या मुलींच्या आईवडिलांना घरच्यांचा शोध आणि ज्या मुलींचं कोणी नसेल त्यांना अनाथाश्रमात देऊ. अभि म्हणाला, ज्या मुलींचं कोणी नसेल त्याचा शिक्षणाचा आणि लग्नाचा पूर्ण खर्च करायला मी तयार आहे. ज्या आश्रमात या मुलींना घालाल तिथल्या कमिटीला मला भेट द्यायला सांगा. आकाश म्हणाला, मी काय म्हणतोय अभि, त्या ज्या तीन मुली तेथे आल्या आहेत ना नवीन, राणी आणि तिच्यासोबतच्या दोघीजणी, लहानच आहेत त्या पण, त्यांना पण येथे परिस्थितीमुळे यावं लागलं. त्यांना पण आपल्याकडून काही मदत मिळाली तर. अभि म्हणाला, का नाही, नक्की कमिशनर. ज्यांना ज्यांना येथे फसवून जबरदस्तीने आणलं असेल त्यांना तर सोडाच, पण ज्यांची कोणीच येथे राहायची इच्छा नसेल त्यांना पण इथून सोडा. त्यांची सगळी जबाबदारी घ्यायला मी तयार आहे. आकाश म्हणाला, हो, आणि यांना कठोर पण शिक्षा मिळायलाच हवी. कमिशनर म्हणाले, तुम्ही एकदम निश्चिंत राहा सर. लहान मुलींचा व्यवहार करत होते हे लोक, इतक्या सहजासहजी सुटणार नाहीत ते. बाकी सगळी जबाबदारी कमिशनरवर टाकून अभि आणि आकाश निघाले वेदूला घेऊन घराकडे. आकाश म्हणाला, या सगळ्या गडबडीत आपण घरी कळवलंच नाही वेदू सापडली म्हणून. ते सगळे काळजी करत असतील. अभि म्हणाला, आता सरळ घरी जाऊया आपण. आकाश म्हणाला, हा सगळा प्लॅन तू कधी केला होतास आकाश? अभि म्हणाला, असा काही प्लॅन नव्हता केला आकाश. जसं जसं सुचत गेलं तसं तसं करत गेलो मी. आकाश म्हणाला, मग तू त्या भवानी देवीला एवढे पैसे देऊन मला त्या मुलींसोबत का पाठवलंस? अभि म्हणाला, त्याशिवाय त्या बाईंचा आपल्यावर विश्वास नसता बसला ना आकाश. तू गेल्यानंतर मी पूर्ण हवेली फिरलो. हवेलीच्या एका भागात जायला मनाई होती. मला कळून चुकलं की आपली वेदू आणि इतर मुली येथेच असतील. परत ती हवेलीची मागची बाजू होती, म्हणजे नक्कीच हवेलीला मागून पण एक दरवाजा असेल आणि तिथूनच मुलींना बाहेर काढणार असतील. मी हे सगळं कमिशनरला सांगितलं. त्यांना संपर्क होताच. मी मग जे काही पुढं केलं ते पोलिसांनी केलं. आकाश म्हणाला, thanks God अभि, मी तुला हे सगळं सुचवलं. हा सगळा प्रकार होता होता रात्रीचे बारा वाजलेले होते. अभिची गाडी आल्याचा आवाज आला आणि त्या पाठोपाठ वेदूचा आवाज आला. वेदू म्हणाली, मम्मा मम्मा. वेदू धावत धावतच घरात आली. ती दिसल्या दिसल्या रियाने तिला जवळ घेतलं आणि रिया तिच्या पप्प्या घ्यायला लागली. वेदूला असं सुखरूप बघून रियाला खूप छान वाटलेलं होतं. रिया म्हणाली, कुठे होतीस तू बच्चा? मम्माला किती टेन्शन आलं होतं. कुठं गेली होतीस तू? आकाश म्हणाला, रिया ती आताच आली आहे ना, आणि ती एकदम व्यवस्थित आहे. राधिका, तू वेदूला काहीतरी खायला दे, भूक लागलेली आहे तिला, आणि नंतर झोपव पण तिला, थकली पण आहे ती. राधिका म्हणाली, हो. राधिका वेदूला आत घेऊन गेली. कविताबाई म्हणाली, तुमच्या दोघांचे किती आभार मानू आणि किती नाही काही कळत नाही आहे मला. आमच्या पोरीला शोधून आणलं तुम्ही. तुमचे खूप उपकार झालेत आमच्यावर. आकाश म्हणाला, उपकारांची काय भाषा करत आहात काका काकू तुम्ही? वेदू आमची कोणीतरी आहेच ना. रिया म्हणाली, पण वेदू तुम्हाला सापडली कुठं? मग मात्र आकाशने घडलेला सगळा प्रकार सविस्तरपणे सांगितला. हे सगळं ऐकून तर धक्काच बसला रियाला. तिला आणखीनच रडू येत होतं. आकाश म्हणाला, आता किती रडशील रिया? वेदू सापडली ना आपल्याला परत, आणि ती एकदम सुखरूप पण आहे. रिया म्हणाली, मला विचारच करवत नाही आहे आकाश. आज जर तुम्ही नसतात तर तर वेदूसोबत काय झालं असतं? माझी वेदू, काय आयुष्य झालं असतं तिचं? मला कधीच सापडली नसती ती परत. कविताबाई म्हणाली, असं अमंगल बोलू नकोस रिया. आणि तो देव आहे ना आपल्यासोबत, तो कधीच काही चुकीचं होऊ देणार नाही. माझा विश्वास आहे त्यांच्यावर.
आकाश म्हणाला, काकू बरोबर बोलत आहे रिया. आता तू हा काहीच विचार करू नकोस आणि वेदूशी पण या विषयांवर काही बोलू नकोस. तेवढ्यातच राधिका बाहेर आली. कविताबाई म्हणाली, जेवली का वेदू? राधिका म्हणाली, नाही, जेवण नको म्हणत होती ती, मग दूध दिलं मी तिला आणि आता झोपली पण ती. आकाश म्हणाला, राधिका तू दोन दिवस येथेच थांब रियासोबत. रियाला या धक्क्यातून सावरायला वेळ लागेल हे कळत होतं सगळ्यांना. आ त्यात आज तिची तब्येत पण खराब झालेली होती. ती आणि कविताबाई एकट्या नको पडायला म्हणून आकाशने राधिकाला तिथेच रियासोबत थांबायला सुचवलेलं होतं. राधिका म्हणाली, हो मी थांबणारच आहे इथे यांच्यासोबत आता काही दिवस. इतक्या वेळ शांत असलेला अभि आता बोलत होता. अभि म्हणाला, आकाश आपण निघायचं का मग? आधीच खूप उशीर झालेला आहे. आकाश म्हणाला, हो निघूया. त्यांना निघताना बघून रिया उठून बसली. अभि म्हणाला, मिस रिया तुम्ही आराम करा आता. रिया म्हणाली, अभि सर, आकाश, खरंच खरंच तुमचं खूप खूप आभार. तुम्ही नसते तर. रिया पुढं काही बोलणारच तोच अभि मध्ये बोलला. अभि म्हणाला, come on miss Riya, formality करायची गरज नाही आहे तुम्हाला. तुम्हाला हवं तर तुम्ही काही दिवस सुट्ट्या घेऊ शकता. थोडा वेळ वेदूसोबत घालवा तुम्ही. आज जे घडलं ते विसरून जा. खराब समज स्वप्न समजून सोडून द्या. रियाने होकारात्मक मान हलवली, पण तिला हे सगळं कधी विसरता येणार होतं काय माहिती. अभि आणि आकाश निघाले. जाताना अभिने रियाकडे परत एकदा पाहिलं. अभि म्हणाला, टेक केअर रिया. रियाने सलग पाच दिवसांची सुट्टी काढलेली होती. हे पाच दिवसही तिने फक्त वेदूसोबत घालवलेले होते. तिने तर वेदूला शाळेतही पाठवलेलं नव्हतं. किंबहुना तिची हिंमतच होत नव्हती. दोन दिवस राधिका पण त्यांच्याच घरी थांबलेली होती. पण आता किती दिवस वेदूला शाळेत नाही पाठवणार? भलेही रिया आतून घाबरलेली होती, पण तरीही सत्य तर तिला स्वीकारायलाच लागेल ना. राधिका आणि आकाशने रियाला समजावून सांगितलं. वेदूला पण खूप समजावलं. शाळा सुटली की लगेच बसमध्ये बसून घरी यायचं. इकडं तिकडं कुठेही फिरत जायचं नाही. तुझ्या मम्माला आम्हाला सगळ्यांना काळजी वाटते तुझी, तू दिसली नाहीस की. आकाश तर शाळेत जाऊन प्राध्यापकांनाही भेटून आला होता. खरं तर या सगळ्या प्रकारांमुळं शाळेनेही सिक्युरिटी वाढलेली वाढवलेली होती. शेवटी त्यांना त्यांच्या शाळेचं नाव खराब व्हायला नको होतं ना. आणि प्रिन्सिपलने यापुढं असा कुठलाही प्रकार आमच्या शाळेच्या परिसरात घडन घडणार नाही यांची जबाबदारीही घेतली होती. वेदूला तर समजावलं, पण रिया ती वेदूला शाळेत पाठवायला तयारच नव्हती. पुन्हा वेदू हरवली तर? त्या लोकांनी अजूनही नजर असली वेदूवर तर मग काय करायचं? पण मग आकाशने तिला खूप समजावलं.
सांगितल्यावर ती वेदूला शाळेत पाठवायला तयार झाली होती. पण तिच्या मनातील भीती काही जाता जात नव्हती. आज वेदू शाळेतही जाणार होती आणि रिया ऑफिसलाही. सलग पाच दिवसानंतर ती ऑफिसला बघणार होती आणि अभिलाही. वेदूला शाळेत पाठवून रिया तिच्या ऑफिसची तयारीला तयारी करायला लागली होती. पण मन मात्र तिचं अस्वस्थच होतं. कविताबाईंना कळालं होतं, पण त्यांना माहिती होतं ही घटना विसरायला रियाला थोडा वेळ तरी लागणारच होता. त्या तरी अजून कुठं विसरलेल्या होत्या. रिया ऑफिसला पोहोचली आणि ती सरळ अभि अभिच्या कॅबिनमध्ये गेली. रिया म्हणाली, I come in sir? Abhi म्हणाला, येस कम इन. रिया म्हणाली, सॉरी सर, ते सुट्ट्या थोड्या जास्तच झाल्या. अभि म्हणाला, it's okay, पण आता कामांकडे लक्ष द्या. रिया म्हणाली, येस सर. आणखीन एक विचारायचं होतं सर तुम्हाला. अभि म्हणाला, विचारा ना. रिया म्हणाली, आपण त्या दिवशी मीटिंगसाठी गेलो होतो लंचला, पण मग मीटिंग झालीच नाही, त्याचं काय झालं? अभि म्हणाला, ती डील कॅन्सल झाली. इंटरेस्ट नाही कदाचित आपल्या प्रोजेक्टमध्ये. रिया म्हणाली, ओ गॉड, हे सगळं माझ्यामुळंच झालं. I am so sorry sir, really sorry. Abhi म्हणाला, तुमची काहीही चूक नाही आहे मिस रिया यात. आणि तसंही आपल्यासोबत बिझनेस न करणं हा त्यांचा लॉस आहे. आपल्याला काही फरक पडणार नाही आहे. रिया म्हणाली, हम्म, सर ते त्या दिवशी तुम्ही वेदूसाठी जे काही केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अभि म्हणाला, मिस रिया, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे ऑफिस आपली फॅमिली आहे. Focus on work. Riya म्हणाली, येस सर. अभि म्हणाला, गुड, गो टू वर्क. आणि जमलं तर तुमची पेंडिंग राहिलेली कामं लवकर कंप्लीट करा. रिया अभिच्या केबिनमधून बाहेर आली. तिला कळून चुकलं होतं की आज काही अभिचा मूड काही चांगला नाही आहे. काळजीत दिसत होता तो. पण का? एका क्षणासाठी तिला वाटलंही की विचारू अभिला, काय झालं बाबा म्हणून. कसली एवढी काळजी आहे? अभिने आपल्यासाठी एवढं केलं आहे, आपण इतकं तर नक्कीच विचारू शकतो ना. पण मग लगेच म्हणाला ना तो की येथे फक्त कामाचंच बोलायचं म्हणून. म्हणून गुपचाप बसावं लागलं. पण नेमकं काय झालं असेल? कसलं टेन्शन आहे का त्यांना? रिया विचार करतच होती की तिला समोर सोफ्यावर एक बाई बसलेली दिसली. कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत होतं तिला, पण नेमकं कुठे ते मात्र तिला आठवत नव्हतं. डोक्यावर खूप ताण दिल्यानंतर तिला कळालं की ह्या तर अभिच्या आई आहेत. हो, अभिच्या आई आहेत. त्या दिवशी पार्टीमध्ये राधिकानं सांगितलेलंच होतं ना. पण ह्या इथे काय करत आहेत? आधी तर कधी ऑफिसमध्ये कधी पाहिलं नाही यांना मी. आणि ह्या इथे का बसलेल्या आहेत? अभिंच्या आई. राहणीमान इतकं साधं होतं ना की कोणालाही वाटणारच नाही की त्या अभि भोसल्यांच्या आई आहेत म्हणून.
बरं रियालाही कळालं नव्हतं. अभि भोसले सध्याच्या सक्सेसफुल बिझनेसमॅन. त्यांच्या वडिलांच्या पण दोन कंपन्या होत्या. त्याही बऱ्याचपैकी मोठ्या होत्या. तरीही अभिंची आई कशी का? इथे का ते एकट्या बसलेल्या होत्या. कोणीच त्यांना ओळखत नव्हतं. अर्थातच जर सगळ्यांना माहिती असतं की ह्या अभि सरांच्या आई आहेत तर त्यांना कोणी असं रिसेप्शनवर बसू दिलं नसतं. आणि अभिलाही माहीत आहे की नाही त्यांची आई येथे आलेली आहे म्हणून ते? नसेल माहिती. नाहीतर त्यांनी त्यांच्या आईला असंच एकटीला बसवून नसतं ठेवलं ना. पण असं कसं? कदाचित त्यांना माहीत पण नसेल. रियाला काहीच कळत नव्हतं. ती त्यांच्याशी बोलायला गेली की त्यांना आवाज देणार. तोच आकाश तेथे आला. आकाश म्हणाला, मावशी तू येथे काय करत आहेस गं? अभिंची आई म्हणाली, अरे आकाश, मी येथे अभिला भेटायला आलेली आहे. आकाश म्हणाला, हो पण मावशी मग येथे का बसली आहेस तू? अभिंची आई म्हणाली, अरे या मुलीने बसवलं ती रिसेप्शन सीट. ती म्हणाली माझ्याकडे अपॉइंटमेंट नाही आहे. मग सगळ्या अपॉइंटमेंट झाल्या आणि मग अभि सरांना जर वेळ असेल तर मला भेटता येईल. आकाश म्हणाला, अगं पण मावशी ही इतर लोकांसाठी, तुझ्यासाठी नाही आहे. तू कधी पण भेटू शकते ना अभिला. अभिंची आई म्हणाली, हो पण माझ्यामुळे अभिचा वेळ नको ना वाया जायला. मी वाट बघते त्यांची. आकाश म्हणाला, त्याची काही गरज नाही मावशी, तू चल माझ्यासोबत. आपण आता अभिकडे जाऊया. अभिंची आई म्हणाली, अरे पण तो मला असं इथे बघून चिडला तर? आकाश म्हणाला, का चिडणार? असं काही होणार नाही. चल तू माझ्यासोबत. आकाश अभिच्या आईला अभिच्या केबिनमध्ये घेऊन आला. रियाला तर नवलच वाटलं. असं कसं विचित्र आहे हे सगळं. एका आईला तिच्या मुलाशी बोलायला अपॉइंटमेंट घ्यावी लागते. प्रेमाचं काहीच नाही यांच्यात. बराच वेळ झाला. अभिंची आई आणि आकाश अभिंच्या केबिनमध्ये होते. मग मात्र रिया तिच्या कामाला लागली. नंतर काही वेळाने तिला आकाश आणि अभिंची आई केबिनमधून बाहेर पडताना दिसले आणि लगेच तिला अभिंचा फोन आला. रिया म्हणाली, येस सर. अभि म्हणाला, मिस रिया, माझ्या आजच्या सर्व मीटिंग आणि अपॉइंटमेंट्स कॅन्सल करा. थोडा वेळ काय कोणीही डिस्टर्ब नाही करायचं मला. रिया म्हणाली, ओके सर. अभिंचा आवाज इतका गंभीर आणि कडक होता ना की रियाची हिंमतच झाली नाही पुढं काही विचारायची. असं अभिंच्या आईचं अचानक ऑफिसमध्ये येऊन अभिला भेटणं आणि मग त्याने सगळे अपॉइंटमेंट्स कॅन्सल करणं. आता थोडी काळजी तर रियालाही वाटायलाच लागली होती. पण ती करू तरी काय शकणार होती? दोन घंटे झाले होते. ना अभि केबिनच्या बाहेर आला होता ना कोणी आतमध्ये गेलेलं होतं. त्याने तसं सांगितलंच होतं म्हणा, कोणाला आतमध्ये पाठवू नका म्हणून. रियाला तिच्या घरून फोन आला.
कविताबाईंचा फोन होता. वेदू सुखरूप शाळेतून घरी आली हे कळवण्यासाठी फोन केलेला होता त्यांनी. हुश झालं रियाला. जणू काळजी मिटली होती तिची. मनावरचं मोठं ढेकळ ठेवून जे तिने आज वेदूला शाळेत पाठवलेलं होतं. थोडं वेदूशी बोलून रियाने फोन ठेवला आणि तेवढ्यातच तिला अभिचा कॉल आला. रिया म्हणाली, "येस सर." अभि म्हणाला, "Miss Riya, come fast in my cabin." Riya म्हणाली, "ओके सर." रिया लगेच अभिच्या केबिनमध्ये गेली. रिया म्हणाली, "May I come in sir?" अभि म्हणाला, "येस." रिया अभिसमोर जाऊन उभी राहिली. रिया म्हणाली, "सर, तुम्ही मला बोलावलंत का?" अभि म्हणाला, "Yes, at fast Miss Riya, please have a seat." अभिने रियाला बसायला सांगितलं आणि ती बसलीही. अभि म्हणाला, "Miss Riya, this is very important topic. तू व्यवस्थित ऐकून घे." रियाला वाटलं ऑफिस रिलेटेड काहीतरी काम असेल म्हणून ती पण लक्ष देऊन ऐकू लागली. अभि म्हणाला, "मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे रिया." रिया म्हणाली, "शुअर सर. काय विचारायचं आहे सर तुम्हाला? काही विचारायचं असेल तर विचारा." अभि म्हणाला, "Miss Riya, will you marry me?" Riya म्हणाली, "काय? काय बोलत आहात सर तुम्ही? सॉरी, मी काहीतरी चुकीचं ऐकलं वाटतं." अभि म्हणाला, "No Miss Riya, you hear in right. Will you marry me?" Riya म्हणाली, "But why? आणि हे काय अचानक?" अभि म्हणाला, "मला माहीत आहे मिस रिया, तुम्हाला धक्का बसणं साहजिकच आहे. पण आता माझ्याकडे त्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही आहे." रिया म्हणाली, "काय बोलत आहात सर तुम्ही? आणि हे लग्न वगैरे कुठं आलं मध्येच? दुसरा पर्याय नाही आहे का म्हणजे?" अभि म्हणाला, "Miss Riya, I will explain you everything. हा बिझनेस अजूनही माझ्या वडिलांकडेच आहे. जर मी लग्न नाही केलं तर मी एवढ्या मेहनतीने उभा केलेला बिझनेस माझ्या हातून निघून जाईल, अशी अटच घातलेली आहे त्यांनी. रिया म्हणाली, "मग या सगळ्यात मी कुठं आली सर?" अभि म्हणाला, "माझे वडील माझं लग्न त्या पूजाशी लावणार आहेत and I don't want to marry with her." Riya म्हणाली, "हा तुमचा प्रॉब्लेम आहे सर. आणि तुम्हाला लग्न करायचं आहे तर खूप मुली भेटतील तुम्हाला. मला काहीही एक इंटरेस्ट नाही आहे लग्नात." अभि म्हणाला, "म्हणूनच तुम्हाला विचारलेलं आहे मिस रिया. लग्नात, प्रेमात मलाही काहीही इंटरेस्ट नाही आहे. फक्त या बिझनेससाठी मला लग्न करावं लागणार आहे. तुम्हाला यासाठी विचारत आहे कारण तुम्हालाही सध्या गरज आहे. तुम्ही एकट्या वेदूचा सांभाळ कशा करणार? मी वेदूची पूर्ण जबाबदारी उचलायला तयार आहे. तिचं शिक्षण, फ्युचर यांची काहीच काळजी नाही राहणार तुम्हाला. रिया म्हणाली, "एक मिनिट सर.
माझ्या मुलीची जबाबदारी उचलायला मी सक्षम आहे. त्यासाठी मला कुणापुढेही हात पसरवण्याची गरज नाही आहे. हो, मला मान्य आहे, मागच्या काही दिवसात तुम्ही तुम्ही माझी खूप मदत केलेली आहे. तुमचेही उपकार मी कधीच विसरणार नाही. पण म्हणून या सगळ्यांची परतफेड म्हणून मी तुमच्याशी लग्न करावं हे शक्य नाही आहे. आणि हो, प्लीज यापुढं माझ्याकडे हा विषय काढू पण नका. आपण ऑफिसमध्ये आहोत आणि आपल्यात बॉस आणि सेक्रेटरीचं नातं आहे ते तेवढंच ऑफिशियल नाही तर चांगलंच होईल. मला वाटतं आपल्यात हा विषय परत कधीही न निघालेलाच बरा. रिया अभिच्या केबिनमधून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर राग साफ दिसत होता. आकाशला रिया अभिच्या केबिनमधून बाहेर येताना दिसली. तिचे एकंदर हावभाव बघता आकाशला सगळ्या गोष्टींची कल्पना आलेलीच होती. पण सध्यातरी त्याने या विषयात त्याच्यामध्ये न बोलण्याचंच ठरवलेलं होतं. रियाची मात्र मनस्थिती खराब झालेली होती. तिला काही सुचत नव्हतं काय करावं आणि काय नाही. खरं तर तिला अभिचा खूप राग येत होता. असं कसं बोलू शकतो हा माणूस? त्याला का मी अशी तशी वाटली का? हो आहे मला बिन लग्नाची मुलगी, पण म्हणून याचा अर्थ मी प्रत्येक पुरुषांसाठी अवेलेबल आहे असं नाही ना होत. अभिला मात्र कळून चुकलेलं होतं की रिया काही त्याचं ऐकणार नाही आहे म्हणून. खरं तर त्याला त्याच्या वडिलांचा पण खूप राग येत होता, त्रास होत होता त्यांचा वडिलांचा. लग्न वगैरे त्याला करायचंच नव्हतं, पण फक्त बिझनेससाठी त्याचे वडील पूजाशी त्याला लग्न करायला सांगत होते ना, जे कधीच शक्य नव्हतं. पूजा अभिला कधीच आवडत नव्हती आणि तिचं अभिंवर कमी पण अभिच्या प्रॉपर्टीवर जास्त प्रेम आहे हे त्याला त्याच्या पहिल्याच भेटीत कळून चुकलेलं होतं. एकूण सात दिवस होते त्यांच्या हातात फक्त. या सात दिवसात जर त्याने पूजाशी लग्न नाही केलं तर त्याच्या हातातून पूर्ण बिझनेस निघून जाणार होता. जेव्हा अभिने पूजाशी लग्न करायला साफ साफ नकार दिला तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याच्या आईला हाताशी धरलं आणि रागारागात अभिने शब्द दिला त्याच्या आईला, सात दिवसात मी लग्न करेल, पण पूजाशी नाही, मला हव्या त्या मुलीशी. आणि असं नाही झालं तर आठव्या दिवशी हा पूर्ण बिझनेस बाबांचा, तर मी कुठलीही मुलगी अभिशी एका पायावर लग्न करायला तयार होईल, पण ते फक्त त्यांच्याकडे असलेला पैसा बघून. आणि अशी मुलगी अभिला नको होती. ज्या क्षणी अभिंच्या मनात लग्न करायचा विचार आला त्या क्षणी त्यांच्या डोक्या डोळ्यांसमोर रियाचा चेहरा आला होता. लग्नासाठी रिया सोडून दुसऱ्या कुठल्याही मुलांचा विचार त्याच्या मनात येतच नव्हता. त्याचं कारणही त्याला माहिती नव्हतं आणि आता सध्या त्याला ते जाणूनही घ्यायचं नव्हतं. त्याचं पूर्ण लक्ष फक्त आता त्यांच्या बिझनेसवर होतं. पण अभिला आता हेही कळून चुकलेलं होतं की रिया काहीही एवढ्या सहजपणे हो म्हणणार नाही. पण तोही पक्का बिझनेसमॅन होता ना, कारण नकार होण्यामध्ये कसा बदलायचा हे त्याला बरोबर माहिती होतं. तो गालातच हसला आणि ऑफिसमधून बाहेर पडला.
रिया मात्र संध्याकाळीपर्यंत ऑफिसमध्येच होती. दिवसभरात तिला राधिकाचा पाच वेळा फोन येऊन गेलेला होता. पण रियाने तो काही उचललाच नाही. तिला कुणाशीही काहीच बोलायचं नव्हतं. किंबहुना तिची कोणाशी बोलायची इच्छाच नव्हती. रिया जशी घरी पोचली तसं तिला घरचं वातावरण थोडं शांत शांत वाटायला लागलं होतं. वेदूंचा आवाज येत होता. तिची आई स्वयंपाकघरात होती. रिया म्हणाली, आई वेदू कुठे आहे गं? घरात का नाही दिसत ती? कविताबाई म्हणाली, नाही, राधिका आली होती, वेदूला घेऊन बाहेर गेलेली आहे. रिया म्हणाली, असं कसं? मला सांगितलं पण नाही तुम्ही. कविताबाई म्हणाली, तुला कॉल केले होते राधिकाने खूप, तू उचलले नाहीत. रिया म्हणाली, अरे हो हो, ते मी थोडी कामात होती ना. कविताबाई म्हणाली, हम्म. रिया म्हणाली, काय करत आहे रात्री जेवायला? कविताबाई म्हणाली, खिचडी टाकत आहे, वेदू राधिकासोबत बाहेर खाऊन येणार आहेत. रिया म्हणाली, मग आई पापड आणि लोणचं पण घे ना सोबत. कविताबाई म्हणाली, हो. रियाला कळलं की तिची आई तिच्याशी मोजकंच बोलत आहे. पण काय झालं आहे हेही तिला कळत नव्हतं. रिया म्हणाली, काय झालं गं आई? तू अशी नाराज का आहेस आणि माझ्याशी का बोलत नाहीस? तू अशी का वागत आहेस माझ्याशी? कविताबाई म्हणाली, अशी म्हणजे? रिया म्हणाली, अशी म्हणजे? असं तुटक तुटक. तुला माझा राग आलेला आहे का? माझं काही चुकलं का गं? कविताबाई म्हणाली, नाही गं बाई, तुझं काही चुकेल का? तुझं कधी काय कधीच चुकू शकत नाही ना. रिया म्हणाली, आई काय झालं तुला? मला काही कळत नाही आहे आणि तू मला सरळ सरळ सांग ना. कविताबाई म्हणाली, काय करायचं आहे तुला? रिया म्हणाली, हेच की तुला कसला एवढा राग आलेला आहे म्हणून. तू अशी का वागत आहेस? काय चुकलं माझं? कविताबाई म्हणाली, ऐकायचं आहे तुला तुझं काय चुकलं तर? तर ऐक. तुझी पहिली चूक, लग्नाच्या आधीच गर्भवती राहिली ती. दुसरी चूक, आमचा सर्वांचा विश्वास तोडला ते. तिसरी चूक, मुलीला जन्म दिला. आणि आता सर्वात मोठी चूक करत आहेस ते म्हणजे त्या एवढूशा मुलीला, त्या लहान जीवाला वडिलांच्या प्रेमापासून वंचित ठेवतेस ते. रियांचे डोळे पाणावले. तिचा तिच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. तिची आई हे सगळं बोलत होती. रिया म्हणाली, आई हे सगळं काय बोलत आहेस तू? कविताबाई म्हणाली, जे खरं आहे तेच बोलत आहे मी. तू फक्त स्वतःचाच विचार करते. इतरांच्या भावनांशी तुला काहीही घेणं देणं नसतं. आधी तू आमचा विचार केला नाहीस. आता बाळाला जन्म देण्याचा तुझा निर्णयामुळं आमची किती बदनामी झाली आणि आता तू वेदूचा विचार करत नाही आहेस. अगं तुला राहायचं असेल तर एकटं, पण तुझ्यासोबत असलेल्या लोकांना हा एकटेपणा नको असेल तर? वेदूला हवे असतील तिचे बाबा तर?
रिया म्हणाली, आई, वेदू हे सगळं बोलली का? कविताबाई म्हणाली, अगं ती लहान आहे, तिला अजून काही कळत नाही. ती कशाला बोलेल? पण मोठी झाल्यावर ती विचारेलच ना की माझे बाबा कोण आहेत? मग सांगू शकशील का गं खरंच तिला की तिचे वडील कोण आहेत ते म्हणून? जी इतके वर्ष आम्हाला नाही सांगू शकली ती तिला सांगू शकशील का? भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.